भारत सरकारच्या युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालय तसंच संरक्षण मंत्रालयाच्या सहकार्यानं दिल्लीपासून 30 नोव्हेंबर रोजी सुरू झालेली हिंदायान सायक्लोथॉन आज ठाणे इथून मुंबईकडे निघाली. या सायक्लॉथॉनला महापौर शर्मिला पिंपळोलकर, उपमहापौर कृष्णा पाटील यांनी पालिका भवन इथे हिरवा झेंडा दाखवून सायकलस्वारांना शुभेच्छा दिल्या. या हिंदायान सायक्लॉथॉनमध्ये उत्स्फूर्तपणे सायकलप्रेमी सहभाग घेतला. तरुणांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व वयोगटातील सायकलस्वारांचा सहभाग होता. विशेष लक्षवेधी ठरला. महिलांचा सहभागही मोठ्या प्रमाणावर असल्यानं या उपक्रमाला अधिक बळ मिळालं. महापौर शर्मिला पिंपळोलकर यांनी आणि उपमहापौर कृष्णा पाटील यांनी सायकलप्रेमींना शुभेच्छा दिल्या. त्यांनी प्रत्येक सायकलस्वाराशी संवाद साधत त्यांच्या अनुभवांबद्दल जाणून घेतलं. भारतात सायकलिंगला शाश्वत, आरोग्यदायी आणि पर्यावरणपूरक वाहतूक माध्यम म्हणून प्रोत्साहन देणं हा यामागचा उद्देश आहे. दिल्लीपासून सुरू झालेला हा प्रवास ठाण्यातून मुंबईपर्यंत पोहोचलाय, ही अत्यंत अभिमानाची बाब आहे, असं महापौर शर्मिला पिंपळोलकर यांनी नमूद केलं. उपमहापौर कृष्णा पाटील यांनी फिट इंडिया उपक्रमांतर्गत या सायक्लॉथॉनचं महत्त्व अधोरेखित करत सांगितलं की सायकलिंग हा उत्तम व्यायाम असून तो शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक क्षमता वाढवतो. भविष्यात अशा उपक्रमांमध्ये अधिकाधिक लोकांचा सहभाग वाढला पाहिजे, असंही ते म्हणाले.